20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आमचे जुने मित्र सन्माननीय राजेंद्रजी गावित साहेब यांच्या प्रचारासाठी आज माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी येत आहेत आणि त्या सभेला महायुतीचे सर्व प्रमुख नेते मंडळी ह्या ठिकाणी हजर आहेत. मी व्यासपीठावरती असलेल्या सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सर्व महायुतीतील नेते मंडळी, समोर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या बहिणी मित्रांनो, बऱ्याच विषयावरती चर्चा माझ्या अगोदरच्या वक्त्याने केली, वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली, त्याचबरोबर काही चांगले निर्णय झालेत, कारण मुख्यमंत्री साहेबांनी धडाक्याने मोठे निर्णय या ठिकाणी घेतले आणि ते घेत असताना त्यांच्यातील दिलेरी, त्यांच्यातली हिंमत आणि त्यांच्यात एकदा शब्द दिला तो पाळण्याची कुवत त्यांनी दाखवून दिलेली आहे. खरं म्हणजे शिंदे साहेबांबद्दल मी एवढंच म्हणेन का त्यांच्या बाबतीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अशी एक समज होती का एक स्टॉप गॅप किंवा कुठेतरी ॲडजस्टमेंट करण्यासाठी सत्तेमध्ये त्यांना मुख्यमंत्री केलेला आहे, पण नंतरच्या काळामध्ये ज्या धडाक्याने त्याने काम केलं त्यामुळे ते खरेखुरे कॅप्टन आहेत आणि ते टीम घेऊन त्या ठिकाणी त्यांचा संघ घेऊन संपूर्ण महाराष्ट्राची सत्ता करण्याचं राजकारण करतायत हे दिसून आलं. ह्या ठिकाणी ही जी पालघरची निवडणूक आहे हल्लीच्या काळात फार महत्त्वाची आहे. पालघर हे जिल्ह्याचे ठिकाण आहे. 2014 पर्यंत आपण ठाणे जिल्ह्यामधले एक घटक होतो. 1 ऑगस्ट 2014ला जिल्ह्याचं विभाजन झालं. गावित साहेब तुम्ही तेव्हा मंत्रिमंडळात होते, मी नव्यानेच त्यावेळेला विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून बसलो होतो आणि माझा पहिला महत्त्वाचा ठराव हा जिल्हा विभाजनाचा होता. अजितदादा थोडेसे त्या गोष्टीला राजकीय दृष्टिकोनातून तयार नव्हते, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता ही जिल्हा परिषदेमध्ये ठाण्याला होती, अनेक संस्थेमध्ये होती आणि त्यामुळे राजकीय नुकसान होईल हे त्यांचं कॅल्क्युलेशन अतिशय बरोबर होतं. ते निश्चितपणे आमचं झालेलं आहे. पण आम्हाला एका गोष्टीचा अभिमान आहे का आम्ही ती भूमिका घेतली, दादाने ती मान्य केली आणि त्यावेळेला जूनमध्ये हा ठराव मांडला गेला आणि त्यावेळेला असलेले शिवाजीराव देशमुख जे विधान परिषदेचे अध्यक्ष होते त्याने मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि रेव्हेन्यू मिनिस्टर त्यावेळचे बाळासाहेब थोरात ह्यांच्यासह मला आणि संजय दत्तला, कारण आम्ही ठरावात बोललो होतो आणि त्याचबरोबर गटनेत्यांना बोलवून घेतलं आणि त्यावेळेला हा निर्णय त्या ठिकाणी मंजूर झाला. गावित साहेब त्या ठिकाणी मंत्री होते, त्याची आम्हाला बरीच मदत झाली आणि हा निर्णय आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. का आज 10 वर्ष होत झालेली आहेत आपल्याला आणि आपला जिल्हा आता परिपक्व होत चाललेला आहे. चांगलं त्या ठिकाणी ऑफिसेस आपले झालेले आहेत, चांगलं संकुल निर्माण झालेलं आहे, जी संख्या अधिकाऱ्यांची पाहिजे ती आलेली आहे. मग अशा वेळेला लोकप्रतिनिधी कसे पाहिजेत? आज सुदैवाने लोकसभेला आपल्याला एक अतिशय सुशिक्षित आणि हुशार लोकप्रतिनिधी मिळालेला आहे आणि गावित साहेब जे सगळ्यांचेच मित्र आहेत, <coughs> सगळ्यांचे आझाद शत्रू आहेत, सर्व पक्षांना ते आपलेसे वाटतात, आज ते ह्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि म्हणून ह्या ठिकाणी महायुती अतिशय आनंदाने त्यांचं काम करत आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे, निवडून येण्यामध्ये काहीच अडचण नाही. परंतु असं आहे ना, ससा आणि कासवाची पण गोष्ट आपल्याला माहिती आहे. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटचं मत हे मतपेटीत जाईपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागते. अनेक अशी उदाहरणं आहेत का एक एक मताने पण घात झालेला आहे. <clears throat> विधानसभेचे उमेदवार एक एक मताने पडलेले आहेत. मी एक मताचा डिफरन्स राहील असं मी याचा अर्थ सांगत नाही, पण मताचं महत्त्व किती आहे हे मी सांगतोय. गावित साहेब, आपल्याला या ठिकाणी समन्वय निर्माण करून आपली जी गाडी आहे ती जास्त जोराने चालवायची आहे. सुरुवात झालेली आहे गाडीला, गाडी चालायला लागलेली आहे, पण ती आता धावली पाहिजे, कारण आता आपल्याकडे दिवस कमी राहिलेले आहेत. ह्या सभा वगैरे आपल्या चांगल्या झालेल्या आहेत, आपण काही कॉर्नर सभा, काही गावातल्या सभा मोठ्या केलेल्या आहेत, पण आता प्रत्येक गावामध्ये आपले कार्यकर्ते महायुतीचे हे पोहोचले पाहिजेत. सुरुवात झालेली आहे, पण त्याची गती वाढली पाहिजे आणि त्या सगळ्यांना, कारण शेवटी ज्या निवडणुकीमध्ये आपण उभे आहोत त्या निवडणुकीमध्ये फक्त आपण दोघेच समोर लढतो असं नाही आहे, महायुती आणि महाविकास आघाडी नाही आहे, <coughs> तर त्या ठिकाणी अनेक अपक्ष उभे राहिलेले आहेत. आमच्या डहाणूमधले बरेच अपक्ष उभे राहिलेले आहेत आणि हे अपक्ष हे कोणाची मतं किती खातात हे महत्त्वाचं असते आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची <coughs> गोळाबेरीज आपण केली पाहिजे. अरे पाणी घे रे बाबा.
ही गोळाबेरीज लवकरात लवकर केली पाहिजे. शेवटी सगळ्यांचं कमी अधिक महत्त्व असते, त्या सगळ्यांना जोडून हे बेरजेचं राजकारण आपण केलं तर गावित साहेबांचा लीड ह्या ठिकाणी अतिशय मोठा होणार आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे ह्या येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या कामाकडे लागूया. मी बाकीचं जास्त काही बोलत नाही, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची कमी अधिक उपस्थिती पालघरला आहे, डहाणूमध्ये आमची मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती आहे. आमचे सगळे कार्यकर्ते तन्मन धनाने त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. गावित साहेबांचे ते जुने अनेक सहकारी त्या काळामध्ये आहेत. आणि गावित साहेबांबद्दल मी एक गमतीने बोलतो, मी त्यांच्याबरोबर पक्षात असेन किंवा नसेन, मला त्यांचं काम करावं लागते. <coughs> 2009ला काँग्रेसला ही सीट सोडली, आमचे घोडासाहेब होते ते घरी बसले, ते ह्या मतदारसंघामध्ये होते, मी स्वतः जिल्ह्याचा अध्यक्ष ठाण्याचा ह्या मतदारसंघात होतो, त्यांचं काम करावं लागलं साहेबांच्या आदेशावरून, पवार साहेबांच्या. 14ला आम्ही वेगवेगळे लढलो, ह्या ठिकाणची सीट आम्ही सोडली राष्ट्रवादीने तेव्हा, आणि त्यावेळेला यांच्यासाठी सोडली, त्याने आमच्या विरोधामध्ये विक्रमगडला मतदारसंघामध्ये उमेदवार दिला, म्हणून आम्ही ओपनली ह्यांचं काम केलं गावित साहेबांचं. म्हणजे बघा ऑटोमॅटिकली झालं. लोकसभेचं बाय इलेक्शन झालं, आमचा उमेदवार नाही, पण आमच्या एका उमेदवाराला मदत होईल म्हणून आमच्या श्रेष्ठीने सांगितलं का गावित साहेबांना मदत झाली पाहिजे, आणि ती मदत आम्हाला करावी लागते. म्हटलं इथून तिथून कुठे नाही आलो तरी आम्हाला गावित साहेबांना मदत करावी लागते. आणि गावित साहेब तुम्ही नशीबवान पण आहात आणि कर्तृत्ववान पण आहात, त्यामुळे आता निवडून जाऊन तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा मिळवतील आणि ह्या जिल्ह्याला आणखी पुढे नेतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि बाणाच्या चिन्हावरती महायुतीचे सगळेच कार्यकर्ते मतदान करायला लावतील, करतील आणि तुम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील, एवढंच सांगून इकडे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आनंदभाई. आनंदभाईंनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. मला सर्व शिवसैनिकांना विनंती करायची आहे, आपले शिवसेनेचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आता एक 15-20 मिनिटात आपल्या इथे पोहोचणार आहेत. कृपा.